घरात सजावटीसाठी अनेक वस्तू ठेवल्या जातात, पण काही वस्तू केवळ सजावट नसून त्या आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणतात असे मानले जाते. अशाच एका वस्तूंपैकी एक म्हणजे कासव. वास्तुशास्त्र आणि fengshuiनुसार घरात धातूचे किंवा क्रिस्टलचे कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते. कासव हे दीर्घायुष्य, स्थिरता, सुरक्षा आणि नशिबाचे प्रतीक आहे. जर तुम्ही तुमच्या घरात कासव ठेवण्याचा विचार करत असाल, तर त्याचे अनेक फायदे आहेत, पण त्यासोबतच काही नियम पाळणेही आवश्यक आहे. घरात कासव ठेवण्याचे फायदे. कासव ठेवल्याने घरात अनेक सकारात्मक बदल दिसून येतात असे मानले जाते. 1. आर्थिक स्थिरता आणि समृद्धी. कासव हे स्थिरतेचे प्रतीक आहे. त्यामुळे घरात कासव ठेवल्याने आर्थिक स्थिती मजबूत होते असे मानले जाते. ते पैशाचे स्रोत वाढवते आणि अनावश्यक खर्च कमी करण्यास मदत करते. यामुळे घरात धन आणि समृद्धी टिकून राहते. 2. आरोग्य आणि दीर्घायुष्य. कासव हे दीर्घायुष्याचे प्रतीक आहे. घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि त्यांना दीर्घायुष्य लाभते अशी पारंपरिक धारणा आहे. हे नकारात्मक ऊर्जा दूर करून रोगप्रतिकारशक्ती वाढवते असे मानले जाते. 3. व्यावसायिक आणि शैक्षणिक यश. कासवाला कामाच्या ठिकाणी ठेवणे खूप शुभ मानले जाते. यामुळे कामामध्ये स्थिरता येते आणि यश मिळवण्यासाठी मदत होते. विद्यार्थ्यांच्या अभ्यासखोलीत कासव ठेवल्यास एकाग्रता वाढते आणि शैक्षणिक क्षेत्रात यश मिळते असेही मानले जाते. 4. नकारात्मक ऊर्जा दूर करणे. कासव हे एक शक्तिशाली रक्षक मानले जाते. ते नकारात्मक शक्ती आणि वाईट दृष्टीपासून घराचे रक्षण करते. घराच्या मुख्य दाराजवळ कासव ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. 5. मानसिक शांतता आणि स्थिरता. कासवाचे शांत आणि स्थिर स्वरूप घरात शांतता आणि सौहार्द निर्माण करते. त्यामुळे घरात कलह आणि तणावाचे वातावरण कमी होते आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि समजूतदारपणा वाढतो. कासव ठेवण्याचे महत्त्वाचे नियम. केवळ कासव ठेवणे पुरेसे नाही, तर ते योग्य नियमांनुसार ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा त्याचे अपेक्षित फायदे मिळत नाहीत. 1. योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार कासव ठेवण्यासाठी योग्य दिशा निवडणे खूप महत्त्वाचे आहे. करिअर आणि व्यवसाय. कामात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी कासव उत्तर दिशेला ठेवावे. आरोग्य आणि दीर्घायुष्य. चांगल्या आरोग्यासाठी ते पूर्व दिशेला ठेवावे. पैसा आणि समृद्धी. आर्थिक लाभासाठी ते उत्तर, पश्चिम, वायव्य दिशेला ठेवावे. 2. योग्य जागा. कासव नेहमी लिव्हिंग रूम, अभ्यासखोली किंवा कामाच्या ठिकाणी ठेवावे. ते बेडरूममध्ये किंवा स्वयंपाकघरात ठेवू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. 3. पाण्याची योग्य व्यवस्था. कासव नेहमी एका वाटीत किंवा भांड्यात पाणी भरून त्यात ठेवावे. पाण्यामुळे कासवाची सकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. कासवाला पाण्याच्या जवळ ठेवणे शुभ मानले जाते. 4. धातूचा प्रकार. कांस्य, पितळ हे कासव घरात सुख समृद्धी आणते. क्रिस्टल हे घरात सकारात्मक ऊर्जा आणि धन आकर्षित करते. लाकूड हे कासव आरोग्यासाठी शुभ मानले जाते. 5. कासवाची मुद्रा. कासव नेहमी घराच्या आतल्या दिशेने तोंड करून ठेवावे, जेणेकरून ते घरात सकारात्मक ऊर्जा आणि संपत्ती घेऊन येत आहे असे दर्शवते.
त्याचे तोंड दरवाजाच्या दिशेने नसावे. या सोप्या नियमांचे पालन करून तुम्ही तुमच्या घरात कासव ठेवू शकता आणि त्याचे सकारात्मक परिणाम अनुभवू शकता. लक्षात ठेवा, या सर्व गोष्टी श्रद्धांवर आधारित आहेत आणि त्यांच्यासोबतच तुम्ही तुमचे प्रयत्न आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणेही महत्त्वाचे आहे. तुम्हीही तुमच्या घरात सकारात्मकता आणि समृद्धी आणू इच्छित असाल, तर वास्तुशास्त्राच्या या नियमांचे पालन करून आजच एक योग्य धातूचे कासव घरात आणा. तर मित्रांनो, कासव ठेवण्याचे हे नियम पाळले तर तुमच्या घरात नक्कीच सुख, समृद्धी आणि सकारात्मकता वाढेल. तुमच्याही घरात कासव असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा. आणि हो, अशाच मराठी संस्कृती व वास्तुशास्त्राशी निगडीत माहिती मिळवण्यासाठी आमच्या मराठी विचार सरणी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन आणि रोचक माहितीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.